पूर्वी 30 वर्षांवर सत्तांतर झालं.
निश्चितपणे इगतपुरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा म्हणून आदरणीय ताईंवर, शालिनी ताईंवर इगतपुरीच्या जनतेने विश्वास ठेवून महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, इथे शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती होती आणि प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी नगराध्यक्षा ताई आणि सर्व सन्माननीय नगरसेवक महोदयांना आशीर्वाद दिले. आज त्यांचा पदग्रहण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. सर्व मतदार राजांचे आम्ही आभार व्यक्त केलेले आहेत आणि निवडणुकीच्या काळामध्ये जो काही विकासाचा अजेंडा आम्ही जनतेच्या दरबारात नेला होता, येणाऱ्या काळामध्ये त्याचं पालन केलं जाईल, त्याची पूर्तता केली जाईल.
उल्हासनगरमधून धनुष्यबाणाचा सुपडा साफ करू, बदलापूर पासून सुरुवात झालेल्या धनुष्यबाणाचा सुपडा साफ करू, असे जे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी वक्तव्य केलेले.
धनुष्यबाणाचा सुपडा साफ करणारा अद्याप जन्माला आलेला नाही. जनता जनार्दनाच्या मनामध्ये, हृदयामध्ये, मनगटामध्ये, डोक्यामध्ये धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण प्रभू श्रीरामचंद्रांचं धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण एकलव्य महाराजांचं धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. धनुष्यबाण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं धनुष्यबाण आहे.
त्यांनी असे म्हटलंय की दादागिरी गुंडगिरीला आम्ही भीक घालणार नाही.
ते जनता जनार्दन ठरवेल.
नवाब मलिक यांनी असं म्हटलंय की मुंबईत आमचे 3 कोटी आहे.
अरे चाल ना बाबा आता.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.